घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यूटीव्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर Thank <laughs> you. कार्यकर्त्यांचं तर श्री जे श्रीमरंगचे जे कार्यकर्ते आहेत माझ्या इकडचे जे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांचे तर मी खूप खूप आभारी आहे आणि तसेच उप मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तसेच रवींद्र रवींद्र चव्हाण साहेब तसेच खासदार श्रीकांत श्रीकांत शिंदे साहेब यांनीही मला खूप सपोर्ट केला आणि जी पुढची पाच वर्ष आहेत ही मी क विकासासाठी नक्की प्रयत्न करेन आणि विकासाची काम ही पुढे नेत राहीन महिलांसाठी ही काय माझ्याकडून जे त्यांना बचत गटासाठी हवंय काही रिक्षावाळे त्यांना रिक्षा म्हणजे मदत पाहिजे ते नक्की मी त्यांना करेन सर्व अनेक प्रश्न असतील अनेक प्रश्न होते जे तुम्ही आता प्रचार करताना समोर आले तरी आज महिला तुम्ही इकडे आमदार होणार आहात तर महिलांच्या समस्यांना पण तुम्ही पाठिंबा देणार का त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल नक्की नक्कीच पाण्याचा प्रश्न तर सुटेलच आमदार साहेबांच्या निधीतून आता मानेऱ्याला तीन टाक्यांचं चा काम चालू आहे शंभर फुटीला चालू आहे परत इकडे नांदिवलीला पूर्ण होत आले तर नक्की पाण्याचा प्रश्न सुटेल महिलांचा आणि ज्या काही अजून महिलांना जे सामाजिक किंवा आर्थिक मदत असेल ती नक्की मी पूर्ण पुर, करण विधानसभेमध्ये सगळेच कार्यकर्ते भूमानी कामाला लागलेले सगळ्याच कार्यकर्त्यांचे कसे आवा खूप खूप आभारी आहे त्यांची मी आणि खरंच मी म्हणजे एवढे ते माझ्यासाठी झटलेत ना सर्व की म्हणजे दादा नसताना माझा मुलगा नसताना त्यांनी एवढं मना साथ दिली आणि मी त्यांचे म्हणजे खूप खूप ऋणी आहे ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर